मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांक मोगाचो येवकार सकाळ जी असा आणि आता हांव जेवण करपा वता पूण हांवें सकाळी ब्रेकफास्टाक वेजिटेबल कटलेट केले त्याची रेसिपी पळया तुम्ही थंयसर हांव जेवण करून येता आणि फाल्या प्रिनेशाची एग्जाम असल्या कारणान आयज तेगेलो अभ्यास जाय सो येस दिसाची सुरवात करू आणि आज दिसभरात हा किती करता हे तुमकां कळतले तो ब्लॉग फुल दिसांनी माझे ब्लॉग पयता आणि कमेंट करता मला खूप बरे दिसता खरे सांगता माझी लँग्वेज तोडकी मोडकी तुमका आवडता हे पळून बरे दिसले सो so, येस yes, आता जेवण तुम्ही म्हणत सदा जेवण करपा म्हणता पण आता टाईम ता झालो ता असा आणि चढ उशीर म्हाका तर चला आज आम्ही वेजिटेबल कटलेट करता। त्या त्या हा हांगा चार बटाट घेतले दोन गाजर दोन शिमला मिरची आणि वाटी मटार आसा हे बरे हे मटार आणि बटाट उकडूपाक घालूया आम्ही हांगा मसाले दाखयता तुमकां एक चमचो कोथमिऱ्याचो पिठो एक चमचो मिरसांग पिठो पाव चमचो जिरेची पूड पाव चमचो चाट मसाला एक चमचो गरम मसाला पाव चमचा हळद चवीनुसार मीठ हे असा मसाले सगळे आणि हंगा एक चार ते पाच ब्रेडचे स्लाइस मिक्सराक वाटून घेतले हे दोन हा डब्बू मिरसांग बारीक चिल्ल्या दोन गाजर हांवें बारीक तासून काडलो आणि हांगा बटाट उकडलेलो असा बटाट आणि मटार हे आम्ही माते मॅश करून घेऊया हे इजी मॅश जातले हिंग आम्ही गाजर घालूया किसलेलो शिमला मिरची म्हटल्या डबू मिरसांग आणि हे सगळे एकजूव केले असा आता आम्ही मसाले घालूया आता हे सगळे एकजीव करपाचे आणि यात एक अर्धी वाटी तांदळाचे पीठ घालूया आम्ही तांदळाच्या पिठान क्रिस्पी जातले लागून आता हे सगळे एकजीव केलेले हांवें आता लास्ट आम्ही ब्रेड क्रम्स घालूया आणि सगळे मिक्स करप ते आणि तुम्ही याचे गुळे करून फ्रीजात एक वरा खातू शकता नाल्या सोमते तुम्ही तेलान तळू शकता शॅलो फ्राय करू शकता हा ह्या टिक्कीचो शेप देतले आता हांव हे टिक्कीच्या शेपात करता गुळे तुमकां त्या शेपात तुम्ही करू शकता आणि ते गुळे करून तुम्ही फ्रीजात एका डब्यात प्लास्टिकच्या डब्यात घालून दवले नी तुम्हाला जाय त्यांना तुम्ही काढून शॅलो फ्राय करू शकता खूप बरे लागतं आणि हे जे कटलेट असा नी हे तुम्ही सोयऱ्या बी आयली जाल्यार खावपाक बरे लागतले त्यांना दिवपाक फी शे दिसता आणि हेल्दी असा ह्याच्यात कांदो लसूण बी तसले काय ना जे जे लोक सामके शिवराक खाता न्ही म्हटल्या कांदो लसून बी खायना आणि हांगा करे पॅनांत तेल घालून झाले तेल बरे तापल्यार आम्ही हे जे कटलेट केल्ले असा ते सोडुया तर इतले कटलेट तयार जाल्ले असा बरे एक एक कटलेट आता आमी तेलात सोडुया आणि हे आम्ही पलटप ना जेव्हा हे एका साईडीन क्रिस्पी जातले नी त्यांना मागीर आम्ही दुसऱ्या साडीन आम्ही पलटुया आता हे कटलेट हांवें दुसऱ्या सैडीन परतिले बरे हे खूप क्रिस्पी आणि खूप बरे लागताले तर अशाच प्रकारे बाकीचेही कटलेट हांव आता तळता शॅलो फ्राय करता हे कटलेट आसा आतां आता हे जाळयेर काडटा जाळयेर काडल्यार कितें जाता ते एक्स्ट्रा ऑइल जे आसता ते सकल पावता मित्रांनो आपले वेजिटेबल कटलेट तयार असा हे तुम्ही सॉसा वांगडा खाऊ शकता खूप बरे लागता खावपाक आणि चड करून ल्हान भुरग्यांक चड आवाडले बरे हांगा हांवें दुसरी बॅज घातलेली असा कटलेटाची आणि हे खरेच रुचीक लागता तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पळया आणि कशे ही रेसिपी दिसली ती मला कमेंटात नक्की सांगा नहीं। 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 ली सारखे असा ते बरं झालं ही प्रॅक्टीस खूप आणली आहे म्हणून दनपार जाल्ली असा आणि आम्ही जेवली आता हांव वाट पळयता वत बी तेका लागून गॉड सुरू जालें आता परत माकडांचं काल जसं होतं तसंच बरे गंमत दाखोवया खरंच किती दिसेल माहीत नाही वत चढ पडतं लागून दिनेशाक हांवें चुस्की हाडपाक सांगली चुस्की म्हटल्यार एक आयस्क्रीम टायप असता आयस्क्रीम नसता ते असेच बर्फाचे गोळो कसो आसता तसोच असता तो सो पळोवया हाडटा काय तो या पळोवया आमी लागीसून पळोवया यांची मजा ओहो मेरा फोन ना दुसरो खंय तरी अस आओ, दौमपार छे भी भाईलें, कैनना ये ना, भाईर चोड़ शे यहत नाओ, पुड़ा जाईले, मुद्दा में माकडांगा पोड़ोबा, सो, में ना था ही, थेंक्यू, दिन सूलिया, ठांकू, प्राज जालिया आणि हो हा वाट पैता दिनसुल्याची अजून येऊ ना तो अरे चुप रे बाबा तू चुप रे आज प्रिनेशन आणि मम्मन ट्विनिंग केली मरे आवईस तू मग कलर सेम मरे हां खबर असा देव जाणा खबर ना जेच्यान आऊ आजारी पडली तेन्नाच्यान आमच्या घरा टी वी असे कोण पयना दिनेश बी मॅच लायता तेन्ना अशी टी वी कोण हा कोणच ना आणि आव म्हाका आवडना म्हाजी मम्मी जर व्हिडिओ पहिता न्ही तिका खरें दिस तिका खरें दिसपाना एक काळ असं असं की माझी मम्मी मसाल्याच्या डब्यान बी रिमोट लिपयताली हा टी वी पळ जायना म्हणून आणि आता रिमोट फुड्यान असा पण पळप असे मन लागना म्हाका असे दिसना म्हणून टी वी ती खावपा खातीर किती करतली तसो मॅगी खातीर किती करपी मॅगीचे पॅकेट दिसले ताणें डायरेक्ट जयेशाक फोन लायलो त्याने मॅगी हाडलेली मॅगी कोणाक हाडली खंय <laughs> मॅगी जायनी आता तुका मित्रांनो असं आशिल्लो आईचं ब्लॉग आणि प्रिनेश आयज आयज दीस भरांत न्ही म्हाका तुमकां अशें सारकें अशें कितें दाखोवपा मेळुना कारण आयज फाल्यां फ्रिनेशाली एग्जाम आसा टू बी ऑनेस्टली आनी ताका कशें तेका शिकोवंक जाय म्हटल्यार अशें तेका अभ्यास बी घेवपा जाय ताका लागून हांवें मागीर चड अशें कांय शूट ना तुमकां रेसिपी दाखयली आनी मातशें तें माकड दर तुमी म्हणटले तुमी माकडशें दाखयता पूण माकड येता जाल्यार कितें करतले आणि आय झाल्या झगडीच झाली ते तर हा शूटच करू प्रिनेश आलाय माकड आयल्ले आणि त्यांची झगडी स्टार्ट झाली त्यानंतर हा काय चढ शूट करू ना सो हय हो <laughs> तर हो सकल बस तर असं असं आशिल् आईचं ब्लॉग आय होप तुम्हाला आईचा ब्लॉग आवडला असतो आईची रेसिपी तुमका कशी दिसली म्हाका कमेंटात नक्की सांगा मित्रांनो आणि चॅनलिचे नवीन असा झाल्यास सबस्क्राईब करा पो या फुडल्या व्लॉगात देव बरे करू गुड नाईट